गरज म्हणून काम करणं आणि आवडीचं काम असणं यात लय मोठी तफावत आहे मित्रांनो. सत्तावीसाव्या वर्षी मला राहुल बानवसे सरांच्या माध्यमातून एक चांगला व्यक्ती, चांगला मित्र, एक आयुष्याला कलाटणी देणारे देणारा मित्र आणि पाठीवरती थाप टाकून लढ म्हणणारा मित्र मला त्यावेळेला भेटला. रामा ॲग्रोटेकमध्ये मला त्यांनी त्यांच्या माध्यमातून मी रामा ॲग्रोटेक या परिवारात आलो. मी दोन वर्षापासून राहुल बानवसे सरांबरोबर काम करतो. त्यांनी माझ्या अगोदर रामा ॲग्रोटेक जॉईन करून एक वर्ष झालं होतं. त्यांच्यामध्ये जे बदल झाला तो रामा ॲग्रोटेकमुळे झाला आणि माझा जे बदल झाला ही त्यांच्यामुळे झाला. <clears throat> मित्रांनो, रामा ॲग्रोटेकमध्ये आल्यापासून मला बऱ्याचशा गोष्टी समजल्या. जीवनाकडे पॉझिटिव्ह कसं बघा बघायला पाहिजे, आयुष्य जगत असताना आपल्याला निगेटिव्ह गोष्टीवर कसं, निगेटिव्ह गोष्टी कुठल्या कारणानं ऐकायच्या आणि कुठल्या कारणानं सोडून द्यायच्या, ह्या गोष्टीचा अभ्यास करत करत दोन अडीच वर्ष झाला आज आम्ही एकत्र काम करतोय, रामा ॲग्रोटेकमध्ये काम करतोय मी. रामा ॲग्रोटेकमध्ये आल्यापासून खूप मोठ्या गोष्ट गोष्टींची अचिव्हमेंट जी असते ना, काय असते, कशी अचिव्हमेंट करायची असते, त्या नकारात्मक गोष्टीला कसं आपल्याला बाजूला काढून डोक्यातनं टाकून आपण पॉझिटिव्ह दृष्टीनं कसं बघितलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी रामा ॲग्रोटेकमध्ये आल्यापासून मला समजायला लागल्यात आणि त्या मी अनुभवल्यात देखील. म्हणजे सांगायचं तात्पर्य मित्रांनो एवढंच आहे की माणसं ही किती दिवसापासून तुमच्याबरोबर ह्याला किंमत नाही, तुम्ही माणसांना कुठपर्यंत ओळखलंय आणि म्हणजे कसं ओळखताय, कितपर्यंत ओळखताय, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आज माझे मित्र असतील किंवा त्यांच्या जवळचे जे त्यांचे लंगोटे यार असतील, ह्यांना ज्या गोष्टी माहीत नाहीत किंवा ज्या गोष्टी कुठल्या गोष्टीला कुठल्या गोष्ट नजरेनं बघायचं असतं ही त्यांना कळत नाही, हे आज आम्हा दोघांना कळतंय. तर <laughs> मी असं म्हणतो की माझं नशीब ज्यावेळेस पा मी जन्मलो होतो त्यावेळेस त्या सटवाईनं जर लिहिलेलं असेल ना, तर ती इथं आधी राहुल बानवसे परत रामा ॲग्रोटेक लिहिलं असेल. म्हणजे इथपर्यंत माझी तेवढी म्हणतात की बाबा खरंच माझी पात्रता किंवा माझी लायकी नव्हती की मी आज स्वतःची ओळख निर्माण करू शकलो असतो. रामा ॲग्रोटेकनं एक स्वतःची ओळख दिली. रामा ॲग्रोटेकमुळं आज स्वतःचं अस्तित्व कुठंतरी निर्माण करायला करायला सुरुवात केलेली आहे. आज फक्त एक पाऊल पुढं टाकायचा प्रयत्न केला आहे, पण मी रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून एक अशी किंवा राहुल बानवसे सरांच्या माध्यमातून एक अशी मोठी झेप घेण्यासारखी ताकद, दहा हत्तीचं बळ म्हणते ते ना, ते रामा ॲग्रोटेक परिवार आणि राहुल बानवसे सर हे पाठ प्रत्येक वेळेस मला तर देतातच, पण आपण प्रत्येकाला ह्या रामा ॲग्रोटेक परिवारातील शिलेदारांना, मित्रांना जे काम करतात ग्राउंडवर, ह्यांना भुजबळ सरांच्या माध्यमातून, राम चव्हाण सरांच्या माध्यमातून एक खूप मोठ्या प्रकारची प्रेरणा मिळते मित्रांनो. मानसिकतेवर आपल्या म्हणजे जी मानसिकता आहे ना मित्रांनो, आपली जर मानसिकता खरंच जर आपल्या मानसिकतेत बदल घडवायचा असेल ना, तर राम सरांसारखं आणि भुजबळ सरांसारखं मार्गदर्शन करणारे व्यक्ती आपल्या आयुष्यात तरी कधी आपलं आयुष्य मरेपर्यंत आपल्याला कुठेही मिळणार नाहीत.
आपलं चुकलं तर हक्कानं बोलणार आहे आणि एखादी गोष्ट चुकत नसताना सुद्धा चांगल्या मार्गावर आणणारी जर कोण दोन माणसं असतील तर रामा ॲग्रोटेक परिवारामध्ये फक्त आणि फक्त राम सर आणि भुजबळ सर आहेत असं मला वाटतं. कारण त्यांच्या एवढं नॉलेज किंवा त्यांच्या एवढं जीवनाचा जे संघर्ष आहे ते आपण सुद्धा केलेला नाही, पण त्यांनी जे भोगलंय, राम सरांचं एक वाक्य आहे मित्रांनो, तुम्ही क मी प्रत्येक वेळेस मी पण त्यांच्या मीटिंगमधून ते वाक्य ऐकतो आणि तुम्ही पण ऐकता की मी जे भोगलंय ते मला ह्यातल्या कुठल्याही माझ्या शिलेदाराला किंवा माझ्या, ते काय म्हणतात, ते स्वतः कंपनी मालकांना आपल्याला काय म्हणतात की तुम्ही मालक आहे, म्हणजे माझ्या कुठल्याही मालकांना जी मी काय भोगलेलं आहे ती मला भोगू द्यायचं नाही. मित्रांनो, ह्या गोष्टीचा फक्त तुम्ही एकदा संध्याकाळी झोपताना विचार करा, बारीक विचार करा की जे राम सर म्हणतात किंवा जे भुजबळ सर म्हणतात त्यांचं वाक्य जे असतात ना, त्या वाक्यांचा एकदा स्वतः आत्म आत्मसमर्पण करा, डोक्यात घ्या, पण एक मनाला लागून जाणाऱ्या गोष्टी आहेत ना त्या मनात ठेवा आणि त्या गोष्टीचा विचार करून बघा की तुम्हाला शंभर टक्के तुमच्या आयुष्यात प्रामाणिक जर खरंच आपण प्रयत्न केले तर शंभर टक्के आपण सक्सेस ही होऊ शकतो, म्हणजे होऊ शकतो. रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून ह्या ह्या एक प्लॅटफॉर्म आहे, ह्या माध्यमातून राम सरांसारखं आणि भुजबळ सरांसारखं दैवत म्हणलं तर काहीसुद्धा त्यात वावगं ठरणार नाही, असं व्यक्तिमत्व आपल्याला भेटलेले आहेत. या व्यक्तिमत्वांचा खरंच मी मनापासून आदर करतो आणि राम सरांची, भुजबळ सरांची माझ्या मनामध्ये जी जागा आहे ना, ही जागा म्हणजे आईवडिलांनंतर जर कोण असेल किंवा आईवडिलांच्या जागी जर कोणाला ठेवायचा असा जर मला प्रश्न विचारला तर मी शंभर टक्के पहिलं नाव राम सरांचं घेईन, दुसरं नाव भुजबळ सरांचं घेईन आणि तिसरं नाव राहुल बनवे सरांचं घेईन. कारण खरंच ह्या तीन लोकांमुळं माझ्या आयुष्याला खूप मोठी कलाटणी मिळालेली आहे. आणखी एक गोष्ट सांगतो, मी माझ्या आयुष्यात माझे स्वप्न आहे ती जी स्वप्न आहे ती पूर्ण करणार म्हणजे करणार. ह्या रामा ॲग्रोटेक परिवारात मी आज आलो आहे, चांगल्या संगतीत आलो आहे. आणि आणखी एक गोष्ट सांगतो मित्रांनो, जे राम सर जे सांगतात ना, जी संगत चांगली पाहिजे, त्यानंतर आपल्याला समाधान भेटलं पाहिजे, आपली गरज काय आहे, आपलं स्वप्न काय आहे आणि आपल्याला डेव्हलपमेंट, खरंच मित्रांनो ह्या गोष्टीचा जर आपण प्रामाणिकपणे जर विचार केला आणि ह्या राम सरांच्या गोष्टीला जर आपण पॉझिटिव्हली घेतलं तर आयुष्यात तुम्ही लात माराल तिथं पाणी काढणार. हा मी आज तुम्हाला, तुम्ही जरी म्हणला ना मला स्टॅम्पवरती लिहून दे, तर त्या स्टॅम्पवरती मी हे वाक्य लिहून द्यायला तयार आहे. कारण राम सरांसारखा, भुजबळ सरांसारखा पाठीवरती हात टाकून चल लढ म्हणणारा व्यक्ती आपल्या पाठीमागं आहेत. एवढं मोठं व्यक्तिमत्व आयुष्यात सहजासहजी कुणालाही मित्रांनो भेटत नाही, आपल्याला भेटलेलं आहे. रामा ॲग्रोटेक ही लय मोठी संधी आहे मित्रांनो, या संधीचं सोनं करा. मी आज सोनं करण्यासाठी या प्लॅटफॉर्म किंवा ह्या रामा ॲग्रोटेकच्या परिवारामध्ये आलेलो आहे. तुम्ही सुद्धा ह्या रामा ॲग्रोटेकच्या परिवारामध्ये परिवारामध्ये सामील आहात. तुमचंसुद्धा आयुष्यात इथून पुढं तुमची जी काय स्वप्न आहे ती ही शंभर टक्के पूर्ण होत ही मी पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.